नमस्कार, शोभा किचनमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ऑमलेट बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, हिरवी मिरची घेतलेली आहे 2, थोडी कोथिंबीर, तेल आणि चवीनुसार मीठ. आता आपण अंडी फेटून घ्यायचे आहेत. छान असे फेटून घेऊया. आता मी यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती पण घालायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे सर्व छान असं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. गॅसवर पॅन गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे अंडं फेटून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता 1 मिनिट झाकण लावून ठेवल्यानंतर आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता आपलं छान असं ऑमलेट तयार झालेलं आहे. Thank you.